विद्यार्थ्यांचे नवोदय प्रवेश स्वप्न धोक्यात, सेंट्रल कास्ट प्रमाणपत्र नसल्यामुळे शेकडो विद्यार्थी वंचित होण्याची भीती, पालकांमध्ये तीव्र संताप. जवाहर नवोदय विद्यालय, नवेगाव बांध येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करता इयत्ता सहावीच्या प्रवेशासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सध्या सुरू आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस असून ग्रामीण भागातील गुणवत्ताधारित निवड प्रक्रियेसाठी ही परीक्षा घेतली जाते. मात्र यंदा ओबीसी विद्यार्थ्यांसाठी केंद्र सरकारकडून सेंट्रल कास्ट प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी प्रवेश परीक्षेला मुकण्याच्या संकटात पडले आहेत. राज्य सरकारकडील जात प्रमाणपत्र ओबीसी विद्यार्थ्यांसाठी पुरेसे न ठरता आता केंद्र सरकारच्या सेंट्रल लिस्टमधीलच ओबीसी प्रमाणपत्र ग्राह्य धरले जात आहे. ही अट अगदी अल्पावधीत लादल्याने ग्रामीण व आदिवासी भागातील पालक व विद्यार्थ्यांची मोठी अडचण झाली आहे. महसूल विभागाकडून प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया वेळखाऊ व जटिल असल्यामुळे अंतिम मुदतीपूर्वी सर्टिफिकेट मिळवणे जवळपास अशक्यप्राय वाटत आहे. दरम्यान, अनुसूचित जाती व जमातीच्या एससी व एसटी विद्यार्थ्यांसाठी मात्र राज्य सरकारकडील जात प्रमाणपत्रही मान्य केले जात आहे. ओबीसी विद्यार्थ्यांना मात्र हीच सवलत नाकारल्याने असमतोल निर्माण झाल्याचा आरोप पालकांनी केला आहे. पालकांमध्ये तीव्र संताप. नवोदयसारख्या गुणवत्ताधारित शैक्षणिक संधीवर आमच्या मुलांचा हक्क आहे, पण तो एका कागदपत्राच्या नावाखाली त्यांचं भविष्य धोक्यात येतंय. एवढ्या कमी वेळात सेंट्रल कास्ट प्रमाणपत्र मिळणं अशक्य आहे, अशी भावना पालकांनी व्यक्त केली. शासनाकडे मागणी. विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विचार करून नवोदय विद्यालय समितीने ओबीसी विद्यार्थ्यांसाठी सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटबाबत लवचिकता दाखवावी. किमान अर्ज करताना प्रक्रिया सुरू असल्याचा दाखला ग्राह्य धरावा किंवा परीक्षेपूर्वीची मुदतवाढ द्यावी, अशी मागणी पालकांकडून होत आहे. अंतिम तारीख जवळ. सद्यस्थितीत नवोदय विद्यालयाच्या प्रवेश प्रक्रियेची अंतिम मुदत एकोणतीस जुलै असून जर या मागणीकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर ग्रामीण भागातील शेकडो ओबीसी विद्यार्थ्यांना गुणवत्ताधारित शैक्षणिक संधीपासून वंचित राहावं लागणार आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत उके, गोंदिया, भंडारा.